आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी. आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी.
मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंड मुंड बारीशी शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा अंबेचा, देवीचा, हे आईचा, हे अंबेचा. दाही दिशांना तू व्यापून राहणारी तीन ताळ पाताळी तू. रंग तुझे सारे हे कैक देव्हारे भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू. लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा, विश्वाच्या जन्माचा सुखान जगण्याचा स्रोत तू खरा. राहो तुझी माया कृपेची दे छाया असो आसरा. कोटी सूर्य चंद्र लीन पायीशी तुझ्या देवीचा, हे आईचा भवानीचा, हे देवीचा, हे आईचा भवानीचा.
हे अंधार जागला चांद हा भागला, दाटो जरी सावल्या. ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. सागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची पुरी.
नाथ गुरु सकल शांता भैरम जोगी यांनी एकदा या दैवतांना आमंत्रण केला की नक्कीच ह्या मोऱ्यांच्या घरच्या कुलदेवताच्या दरबारामध्ये त्यांचं आगमन होतो आणि जेवढी मोऱ्यांची वंशावली आहे तेवढ्या वंशावलीला ते शुभ लाभ देतात. अशा संदर्भामध्ये सारी दैवता मोऱ्यांच्या घरच्या कुलदेवताच्या दरबारामध्ये आलेली आहे.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. आई भवानीच्या नावानं. नवरूपाची नवलाई आज बसली सिंहासनी, आदिमाय तू भवानी साऱ्या सृष्टीची जननी. आज गोंधळ मांडला ग, ये. आज गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा हा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा हा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. ये. आहा. हळद कुंकूचा मळवट कपाळी भरला, साडी चोळीन आईचा शृंगार सजला. हे हळद कुंकूचा मळवट कपाळी भरला, साडी चोळीन आईचा शृंगार सजला. दीप ज्योतीना लखलखला आई तुझा गाभारा, सौभाग्याचं लेण माऊली दे ग तू आम्हाला. धावून येसी धावून येई संकट काळी शक्ती रूपदाता, शक्ती रूपदाता. ये गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग, गोंधळ मांडला न माझ्या माय माऊलीचा ग. आज रातीला जागर चालला आई तुझ्या दरबारी ग, घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला ग. उदोकार गरजती उदोकार गरजती न माझे माय माऊलीचा ग.
आज रातीला जागर चालला आई तुझ्या दरबारी ग.
आई गोंधळाला ये ग, कुलस्वामिनी अंबाबाई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये.
जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, वाईचा तू गणराया जागराला या या, पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन्हा धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड. रूप दावून बानू गेली स्वारी देवाची एडी झाली. बानुबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा, इसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी.
येळकोट येळकोट बोलती हो, नित काय भंडारा उधळीती. नऊ लाख पायरी गडाला हो, चिरा जोडीला खडकाला हा. बोला हो तुम्ही बोला, आव बोला हो तुम्ही बोला. भंडारा वाहू देवाला हो, मल्हारी रायाला हा. मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी हा. गळा घाली तो भंडारी देव मल्हारी हा. मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड.